नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना खूप छान असा दिवस आहे आणि तसंच थोडंसं वाईट पण वाटतं आहे, पण ते सांगते तुम्हाला पुढे काय ते. तर सकाळचं माझं रुटीन असतं, देवपूजा वगैरे झाली की गुरुबाळाला उन्हात आणायचं आणि उन्हात आम्ही बसतो आणि खेळतो. तोपर्यंत नैनिषावरती ना स्वयंपाक वगैरे करून घेते. छोटंसं गार्डन आहे, तिथे यायचं आणि मग ती ऑफिसला बसली की उरलेली कामं मग मी करते. म्हणजे असं आमचं दोघींचं पण रुटीन आहे, बाळ पण आमच्यासोबत असाच असतो. तर अशा पद्धतीने आमचं सकाळ होत असते आणि जवळजवळ 12 वाजेपर्यंत आमचं हे रुटीन चालू असतं माझं आणि बाळाचं. तर आता मस्त छान असं आम्ही आता बसलो आहेत.
आपलं काय आहे? प्ले टाइम. आहा, हात करा त्यांना सगळ्यांना. माझा प्ले टाइम. ऊन लागतं गुड्डू, ऊन लागतं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इथे छोटी छोटी खेळणी आहेत, त्याच्याबरोबर तो खेळतो आणि माझाही त्यामुळे काय होतं, व्यायाम पण होतो एक प्रकारचा आणि दोघांचा असा वेळ पण छान जातो आणि त्याला पण फ्रेश वाटतं. थोडं बाहेर घेऊन आलं ना मुलांना कसं असतं, थोडंसं मोकळ्या हवेत आणलं ना, फ्लॅटमध्ये कसं असतं घरातल्या घरात असतात. नाशिकला कसं आहे, बंगला आहे, आजूबाजू खेळायला भरपूर जागा आहे, गावाला पण आहे. पण मग आता इथे जिथे जैसा देस वैसा भेस, त्याप्रमाणे आता इथे आमचं खेळणं झालेलं आहे आणि घरी आलेली आहे मी. आता गबरूला जेवण देते आणि अंघोळ पण आज थोडीशी लवकर घातली बाळाला, कारण त्याला न्यायचं आहे व्हॅक्सिनेशनला. तर त्यामुळे आम्ही ना हे थोडंसं पटपट आवरलं. नैनिषा म्हणे लंच ब्रेक पण राहील आणि त्यावेळेस मग बरोबर जाऊ. आणि कसं तिच्या माहेरी तिकडे ना वानोडीला त्याचं व्हॅक्सिनेशन असतं, मग आम्ही तिकडेच जातो. अंघोळ झाली का थोडा वेळ तो झोपतो, मग झोपल्यानंतर ना मग थोडा फ्रेश होतो ना, मग नंतर त्याला न्यायचं म्हटलं. मग थोडी झोप झाली ना तर तो जरा जास्त खुश असतो जास्तीचा. बाहेर जायचं म्हटलं का खूप खुश असतो, पण तो म्हणतोय म्हणे पायऱ्यांनी चल. मला म्हटलं अरे नको जाऊया म्हटलं, लिफ्टने कसं पाय पण दुखतात ना आणि त्याला घेऊन उतरायचं म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम होतो. मग हे बघा कसं पळतोय तो दुसरीकडे, ऐकत नाही <laughs> करतो कधी कधी असा. तर चला मी लिफ्टमध्येच त्याला नेणार आहे. तरी पण आम्ही दोघं पुढे आलो, नंतर नैनिषा आणि निखिल आले.
काय मिळालं तुला? काय मिळालं बाबू? बायड्या बायड्या घेतला बाबू.
चलो. लहान मुलांना व्हॅक्सिन द्यायचं म्हटलं का मला तर अंगाला काटाच येतो. कसं आहे मुलांच्या वेळेस कसं थोडासा फरक होता आणि बाळाला बघून ना आता नको वाटतं असं इंजेक्शन वगैरे.
वानवडी हॉस्पिटल.
आहे रे पार्किंग, पार्किंग आहे. टुची घ्यायला.
आणि आम्ही त्याला व्हॅक्सिन आहे ना सरकारी दवाखान्यातच देतो, अजिबात बाहेर खाजगीत वगैरे नाही देत. पहिल्यापासूनच नाशिकला होतं ना, लहान होता तेव्हापासूनच. तर आता इथे आणलेला आहे, हा आहे नगरपालिकेचा हॉस्पिटल वानोडी. खैरनार सर ना स्वतः फार्मसिस्ट आहेत आणि हॉस्पिटलला जॉब केलेला आहे, त्यामुळे ते म्हणतात अगदी फ्रेश व्हॅक्सिन असतात म्हणे, त्यामुळे सरकारी हॉस्पिटलमध्येच घ्यायचं व्हॅक्सिन. तर ज्याची त्याची इच्छा शेवटी.
चॉकलेट आहे.
अरे औषध घेतो आम्ही.
चॉकलेट आहे.
चॉकलेटच माहित नाही त्याला.
Okay okay.
Wow, मी देते औषध, मी देते. बस खाली बस.
हो घेतो घेतो, आई देते, मम्मा दे.
औषध बाळा, औषध.
मारेन तुला मग, घे लवकर. मारेन हा.
नाही नाही, मारत नाही कोणी त्याला, ऐकतो तो, सगळं ऐकतो.
वरील.
गुरुबाळाचं व्हॅक्सिन घेऊन झालेलं आहे, म्हणजे डोस पण होता आणि व्हॅक्सिन पण होतं. आणि नंतर मग माहेरी आलो नैनिषाच्या, एकदम मस्त बेत होता.
घ्या म्हटलं सर.
घेतोय घेतोय.
मला वाटलं तुम्हाला फोन आला.
नाही नाही, घ्या आम्हाला घ्या मग आता. ओ बाबू ये चल,
ये ये.
छान झालंय.
Thank you.
ओ गुरु, ओ.
छान झालंय.
Thank you. तुला आवडलं?
यमी.
मी असं तर पिऊ शकते.
गुरु, तू खेळतो?
बनवायला इडली मग चिकन आहे जेवायला.
खेळतोस?
हा ना.
आजचा आमचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं पण जेवण नैनिषाच्या आईकडेच झालं. आणि नंतर आम्ही संध्याकाळी आलेलो आहोत. आता गुरुबाळाला मात्र झोपून घ्यायचं आहे लवकर, कसं व्हॅक्सिन पण झालेलं आहे त्याच्यामुळे त्याचा पाय पण थोडासा दुखतोय, तर त्याच्यामुळे त्याला म्हटलं थोडंसं व्यवस्थित अलगद असं झोळीत टाकूया म्हणजे तो छान झोपेल. तर आता त्याला झोपवते आणि नंतर कसं नैनिषाचं थोडंसं ऑफिसचं काम बाकी होतं, मग ती म्हणे आता मी करते काही काही काम, ती थोडंसं रात्रीचं पण करून घेते. तर आता मी त्याला थोडंसं झोपवते, तो कधी कधी झोपून जातो इकडे माझ्याजवळ पण. तर चला इथपर्यंतचा व्लॉग मी तुम्हाला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, एक लाईक मात्र नक्की करा बरं का. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.